नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे तीच योजना कुठली, मुख्यमंत्री ladkibahiniYojana. तर या योजनेवरती बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आलेले आहेत, ताई फॉर्म पेंडिंग आहे, ताई फॉर्म अप्रुव्हल आहे, किंवा मग आम्हाला एकही रुपया आला आलेला नाही, आम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, जुलैमध्ये फॉर्म भरला, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला किंवा मग ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला. तुम्ही फॉर्म कधीही भरला असेल तर त्याच महिलांसाठी आपला आजचा व्हिडिओ आहे ज्यांना अजून एकही रुपया आलेला नाही. तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, तुमचं डीबीटी वगैरे सर्व काही ओके आहे, पण एकही रुपया आलेला नाही. अशा महिलांनी काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, कुठं तक्रार करायची आहे, ती मी आज माहिती सांगणार आहे. हा मुद्दा सकाळच्याच लाईव्हमध्ये आपल्याला शेअर करायचा होता, पण मी हा मुद्दा सकाळच्या लाईव्हमध्ये घेतला नाही, कारण तिथं मी फक्त फोर व्हीलर संदर्भात बोलणार होते. म्हणून मी म्हणलं की या संदर्भात आपण व्हिडिओ शेअर करूया. तर ह्या बऱ्याच महिलांच्या मला कमेंट आहेत, फोन आहेत बऱ्याच महिलांच्या की ताई आम्हाला काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तर आता ह्याच्यामध्ये मी बऱ्याच महिलांना सांगितलेलं आहे की त्यांना काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, सर्व काही मी त्यांना सांगितलं जेव्हा मला फोन येतात किंवा मेसेज येतात. पण मी चॅनलवर हे तुम्हाला आता पहिल्यांदाच सांगत आहे की तुम्हाला काय करायचं आहे, कुठं जायचं आहे आणि कुठं तक्रार करायची आहे, बरोबर. तर ह्याच्यावर असं आहे की ज्याही महिलांनी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल आणि अजून एकही रुपया आलेला नसेल, किंवा मग ह्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे की अजून एकही मेसेजही आलेला नाही, फॉर्म सबमिटचा मेसेज आलेला आहे किंवा तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे, किंवा मग तुम तुम्हाला कुठलाच मेसेज आलेला नाही आणि तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरलाय, अशा सर्व महिलांनी काय करायचं आहे ते सांगणारच आहे. पण तत्पूर्वी नवीन असाल चॅनलवर तर अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती तुमच्यापर्यंत जेव्हा जेव्हा आपण शेअर करू या योजनेवरती किंवा दुसऱ्या कुठल्या योजनेवरती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. शेअर जरूर करा, जेणेकरून जी माहिती मी आज सांगते, बऱ्याच महिलांचे फॉर्म जे आहेत ते पेंडिंग आहेत, इन रिव्ह्यू आहेत, किंवा मग बऱ्याच महिलांचे फॉर्म जे आहेत ते त्यांनी भरले आहेत पण त्यांना माहितीच नाही त्यांच्या फॉर्मचं काय झालंय, किंवा बऱ्याच महिलांचे फॉर्म अप्रुव्हल आहेत पण एक रुपया आलेला नाही. अशा सर्व महिलांसाठी आपला आजचा व्हिडिओ आहे. तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर सुद्धा करा. ह्याला एकही रुपया लागत नाही, मी फ्रीमध्ये तुम्हाला एवढी माहिती सांगते, तुम्हाला सबस्क्राईब करायला काहीही प्रॉब्लेम नाही. मला लाखो करोड रुपये मिळत नाहीत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्यामुळे. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी हा एकच माझा उद्देश आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मी कालचा जसं आपल्या फोर व्हीलरचा मुद्दा सांगितला, तुम्हाला लक्षात आलंच असेल. येणाऱ्या काळामध्ये अजून फोर व्हीलरवर जे काही माहिती असेल ते आपण शेअर करणार आहोत. पण मी मगाशी जसं सांगितलं की तुम्ही जुलै कधीही जुलैमध्ये, ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबरमध्ये कधीही, ऑक्टोबरपर्यंत कधीही तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला अजूनही एक रुपया आलेला नाही. सांग लक्षात घ्या, एकही रुपया आलेला नाही, फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आलेला नाही, फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे तुमचं डीबीटी वगैरे सर्व काही ओके आहे, तरी सुद्धा एक रुपया आला नाही, अशा सर्व महिलांनी बाल कल्याण विभाग जे आहे, महिला व बाल कल्याण विभाग तुमच्या जिल्ह्यातलं, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचा अर्ज दाखल करायचा आहे. तुम्ही फॉर्म कधी भरला होता, तुमच्या फॉर्मची काय स्थिती आहे आता, म्हणजे तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज आला का, अप्रुव्हलचा मेसेज आला नाही का, तुमचा फॉ-, तुमचा कुठलाच तुम्हाला मेसेज आला नाही, ते सर्व त्या अर्जामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर सर्व काही त्या ठिकाणी नमूद करा. एक अर्ज, एक ॲप्लिकेशन व्यवस्थित लिहा आणि तुमचा अर्ज जो आहे तो तुम्ही तुमच्या जिल्ह्यातल्या महिला व बाल विकास जे काही तुमचं जिल्हा कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. ते लोक तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगतील. ही माहिती ज्या, ज्या महिलांचे मला फोन आले, ज्या महिलांचे मला मेसेज आले, मी त्यांना सर्वांना सांगितलंय. पण आज चॅनलवरती मी हा विषय पहिल्यांदा घेतला, कारण बऱ्याच महिलांनी मला सांगितलं, ताई तुम्ही व्हिडिओमध्ये ही माहिती सांगा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी आज तुमच्या माहिती, तुमच्या आग्रहास्तव मी हा मुद्दा या ठिकाणी शेअर करत आहे. तर सर्वांसाठी हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. अजून एकही रुपया आला नसेल तर सर्वांनी जाऊन तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महिला व बाल कल्याण विभागाला ही तक्रार करायची आहे. ते अर्ज द्या, लेखी स्वरूपात द्या. तक्रार म्हणजे तुम्ही जाऊन तिथं सांगू नका, तक्रार तुम्हाला द्यायची आहे. तिथं मुद्दे कुठले कुठले सांगितले परत एकदा लक्षात घ्या. फॉर्म जुलैमध्ये, ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबरमध्ये, ऑगस्टमध्ये भरलेला आहे, अकाउंट डीबीटी आहे, केवायसी आहे, सर्व काही ओके आहे, बरोबर. ek hi hafta अजून आला नाही, त्याच्यामध्ये फॉर्म अप्रुव्हल आहे, ek hi hafta ala naahi, किंवा फॉर्म भरला, सबमिट झाला पण अजून एकही मेसेज आलेला नाही किंवा काहीच झालेलं नाही, अशा सर्व महिलांनी महिला व बाल कल्याण विभागाला तुमच्या तुमचं ॲप्लिकेशन, तुमची तक्रार नोंदवायची आहे लेखी स्वरूपामध्ये. आलं लक्षात? हा मुद्दा झाला ज्यांनाही एक रुपया आलेला नाही. आता तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला तर अर्धे पैसे आले ना, आम्हाला आता अर्धे पैसे आले नाही तर आम्ही पण तक्रार करायची का? तर अजिबात नाही. तुम्हाला जुलै ऑगस्टचा हप्ता आला असेल तर काळजी करू नका, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जो काही हप्ता येणार आहे तेव्हा तुम्हाला हप्ता येऊन जाईल, जर तुमच्याकडे फोर व्हीलर नसेल तर. आलं लक्षात? दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की समजा तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर पर्यंतचे पैसे आले, पुढचे तुम्हाला आले नाही, तर अशा महिलांनी सुद्धा तक्रार करायची नाही. फेब्रुवारीमध्ये पाहू आपण, तुम्हाला पुढचे पैसे येतील. तिसरा मुद्दा, ज्या महिलांना जानेवारीपर्यंतचा हप्ता आलाय त्यांनी सुद्धा काहीच करायचं नाही, शांत बसायचं, फेब्रुवारीचा हप्ता येईल. त्याचबरोबर ज्यांना डिसेंबर, नोव्हेंबर दोन्ही हप्ते आले, जानेवारीचा हप्ता आला नाही, त्या महिलांनी सुद्धा काहीही तक्रार करायची आवश्यकता नाही, शांत बसायचं आहे, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळून जाईल. लक्षात आलं? मी तुम्हाला सगळं सांगितलंय. एक हप्ता, दोन हप्ते, तीन हप्ते, चार हप्ते, पाच हप्ते मिळाले असतील त्यांनी अजिबात काळजी करू नका. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता त्याच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, त्याच अकाउंटमध्ये मिळणार आहे ज्या ठिकाणी तुम्हाला अगोदर मिळाला. तुम्ही कुठेही तक्रार करायची नाही. आलं लक्षात? हा व्हिडिओ त्याच महिलांसाठी आहे ज्यांना एकही रुपया आलेला नाही त्यांनी फॉर्म कधीही भरलेला असू द्या, कधीही तुम्ही फॉर्म भरलेला असू द्या, तुम्ही कुठंही तक्रार करायची नाही. तुम तुम्ही कधीही फॉर्म भरलेला असू द्या, तुम्हाला एकही रुपया अजून आलेला नाही, अकाउंट डीबीटी आहे तर अवश्य तात्काळ जाऊन लवकर जसं माझा व्हिडिओ पाहाल तसं जाऊन तुम्ही तक्रार तुमची नोंदवा. लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला तिथून जी काही माहिती आहे ती देण्यात येईल. बाकी अकाउंट वगैरे डीबीटी नसेल सरकारकडून तर ते सुद्धा तुमचं अकाउंट डीबीटी करण्यात येईल. तुमच्या फॉर्मची पडताळणी होईल, तुमचा फॉर्म त्या ठिकाणी सबमिट झाला आहे का न झाला आहे का, अप्रुव्हल आहे का, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आला नाही, सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणावरून देण्यात येईल. जाते वेळेस फक्त मोबाईल नंबर मात्र त्या अर्जावर तुमचा मोबाईल नंबर अवश्य लिहा आणि तक्रार योग्य ठिकाणी करा. कुठेही जाऊन तक्रार बाहेर कुठेही करू नका. महिला व बाल कल्याणचं जे काही ऑफिस असेल सविस्तर लीगली त्या ऑफिसला जाऊन तक्रार करा तुमच्या जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात? बाही इतर कोणाकडेही तुमचे अर्ज देऊ नका, तिथं जाग्यावर जाऊन ती तक्रार द्या. ह्याच्या बाल कल्याण विभागाला तक्रार द्या, तिथून तुम्हाला काय माहिती मिळते काय नाही ते पहा आणि मला सुद्धा अवश्य कमेंट करून सांगा की ताई आम्ही या या जिल्ह्यामधून आहोत, आम्हाला एकही रुपया आलेला नाही, आम्ही तुम्ही कधीही फॉर्म भरलेला असू द्या, आम्ही या जिल्ह्यामधून आहे, आमचं नाव हे आहे, आम्ही तेव्हा फॉर्म भरला होता पण अजून एकही रुपया आलेला नाही, तुम्ही कधीही फॉर्म भरलेला असेल तर तसं मला कमेंट करा. तुम्ही जेव्हा अर्ज करून याल त्यावेळेस सुद्धा मला कमेंट करून सांगा की ताई आम्ही अर्ज केलेला आहे, पुढची माहिती त्यांनी आम्हाला असे दिलेली आहे. तर नक्की फेब्रुवारीचा हप्ता सुरू होण्याच्या अगोदर जाऊन तक्रार द्या. म्हणजे जर तुमचा फॉर्म जुलै, ऑगस्ट <clears throat> आणि सप्टेंबरचा असेल तर तुम्हाला सरकारकडून जी काय आहे ना ती माहिती लवकरात लवकर देण्यात येईल आणि तुमच्यापर्यंत जी काही माहिती आहे ती पोहोचेल. तर तात्काळ जाऊन जे मी सांगितलं ते पटापट करा. बाकीच्या बऱ्याच महिलांनी हा जो उपाय मी त्यांना सांगितला होता की तुम्हाला कुठं तक्रार करायची आहे, तसं त्या महिलांनी तक्रार केलेली आहे, त्यांना जे काही अपडेट आहे ते सुद्धा मिळालेले आहे. तर तुमच्यासाठी सुद्धा हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आपला. तर ह्याच्यामध्ये जो मुद्दा महत्त्वाचा आहे की वेबसाईटवर सर्व काही माहिती आलेली आहे. ह्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा मी घेतलेला आहे तो असा आहे की सध्या वेबसाईट चालू झालेली आहे, एकदा चेक करून घ्या. तुम्ही कुठल्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही, याची सुद्धा तुम्ही एकदा खात्री करून घ्यायची आहे की तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेतलाय का आणि म्हणून तुम्हाला हप्ते मिळालेले नाहीयेत का, अर्धे हप्ते मिळाले आणि आता हप्ते मिळत नाहीत का, हे सर्व काही वेबसाईटवर एकदा चेक करून घ्या. वेबसाईट सुरू झाली आहे हे एकदा चेक करून घ्या की तुम्हाला ते काही ऑप्शन आले. वेबसाईटवर अजून बरेचसे एक अजून एक ॲप म्हणजे ॲप ऑप्शन जो आहे तो वेबसाईटवर आलेला आहे, तो पण तुम्ही चेक करून घ्या आणि मला सांगा की ते ऑप्शन तुम्हाला दिसतंय का. ह्याविषयी आपण नंतर बोलणार आहोत. सध्या तरी ज्यांना एकही रुपया आला नाही त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अवश्य आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा, जेणेकरून ही माहिती एकही रुपया आला नाही अजून सुद्धा फॉर्म जुलैमध्ये ऑगस्टमध्ये कधी भरला असेल त्या सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. ज्यांनाही फॉर्म भरून सात महिने झाले तरी अजून एकही मेसेज आलेला नाही अशाही महिलांनी तक्रार करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.